नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी हे तेरा नियम आवर्जून पाळावे, यामुळे तुमची संक्रांत खूप स्पेशल जाणार आहे. तर थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगे स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळते. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत व चालू होतो, तर सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी शुभ ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावे. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचा लाडू, गूळ इत्यादीचा नैवेद्य अर्पण करावा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. मग ती साडी असो किंवा यंदा संक्रांतीने संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंग रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. शिवाय मकर संक्रांतीच्या लाखेच्या बांगड्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की हातामध्ये आपल्या घालायच्या आहेत. तर आता पाहूयात मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. तर एक, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. ते गाईला खाऊ घालू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढं सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये.
या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंडा किंवा वादविवाद करू नयेत. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर आपल्या मागे कटकटी राहतात. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखवू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे या दिवशी सगळ्यांशी आपल्याला प्रेमाने आणि गोड बोलायचे आहे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्यांचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष अशी कृपा आपल्या घरावरती राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आपले आरोग्य चांगले राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने आपली गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचं हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळससुद्धा तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तीळ, गूळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते, गरिबीचा दुवा आपल्याला मिळतो. संक्रांतीला वाण म्हणून काय द्यावे? तर संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण आपण देऊ शकतो. वाण खूप महाग असावं असं काहीही नसतं. काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सेंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने किंवा कुंकवाचा करंडा, गृहोपयोगी वस्तू जशी की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, शोची एखादी वस्तू, पूजेचं ताट, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू आपण संक्रांतीला.